राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येला शंभर दिवस पूर्ण होत आलेत, परंतु या सगळ्या प्रकरणामधला एक आरोपी कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी, कुख्यात गुंड आरोपी हा अजूनपर्यंत पोलिसांना सापडला नाही. हे पोलिसांसाठी चॅलेंज नाही आहे का? खरंच पोलिसांना सापडला नाही की पोलिसांना त्याला शोधायचंच नाही आहे? तो खरंच जिवंत आहे का, त्याची हत्या झाली की तो स्वतःनेच संपवून घेतले स्वतःला? कशाबद्दलची तरी काहीतरी अपडेट दिली पाहिजे की नाही पोलिसांनी? आज या सगळ्या प्रकरणामध्ये एस आय टी लावलेले, सी आय डी लावलेले, परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलाही अधिकारी या सगळ्या गोष्टीमध्ये भा समोर येऊन आपल्याला बोलायला तयार नाही. नक्की तो कृष्णा आंधळे गेला कुठल्या बिळामध्ये? म्हणजे तुम्हाला त्या सु द सुरेश धसांचा खोक्या भोसले प्रयागराजमधून आढळतो. तुम्ही त्या इतर बाकीच्या सगळ्या आरोपींना जिथं असेल तिथं तुम्ही शोधून काढताय. पत्रकारांना तुम्ही मुंबईमधून त्याला उचलताय आणि जेलमध्ये टाकताय, परंतु तो मर्डर करणारा कृष्णा आंधळे ह्याच्या अगोदर त्याच्यावरती अनेक मर्डरच्या मर्डर करायचा प्रयत्न करण्याच्या, खंडणीच्या, चोरीच्या अशा अनेक वेगवेगळ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हे दाखल असताना देखील तो फरार असणारा आरोपी अजूनपर्यंत पोलिसांना सापडत नाही. यात एकतर पोलिसांची हलगर्जीपणा आहे किंवा पोलिसांना त्याला शोधायचं नाही किंवा त्याची हत्या झालेली आहे आणि त्याचा मर्डर झालेला आहे किंवा त्यांनी स्वतःला संपवून घेतलेले. कारण इतक्या सगळ्या यंत्रणा पाठीमागे लागल्या असताना देखील जर कृष्णा आंधळे हा पोलिसांना लागत नसेल हाताला तर मात्र त्याच्यासोबत काहीतरी बरं वाईट झालेलं आहे. मरू द्या मेला तर त्याच्या आईला, पण ते कळू द्या तरी त्याला. जिथं इथं जिवंत आणून काय फायदा आहे? उगाच आपल्या घरातल्या त्या आपल्या जेलमधल्या भाकरी तोड संपवायला हे होईल तो. आता ज्यांना पकडलं त्यांच्या तरी काय केलं आहे? आजपर्यंत शंभर दिवस पूर्ण होत आलेत, कुठल्या दिशेला हा तपास चाललेला आहे काही माहीत नाही. आजपर्यंत वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते, एवढे गंभीर आरोप झालेत की वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते, त्याच्यानंतर ही V I V I P treatment सुरू आहे, अजूनपर्यंत सुरू आहे. अजूनपर्यंत त्याच्या हातामध्ये ज्या ज्या वेळेला त्याला कोर्टामध्ये घेऊन नेलं जातं त्यावेळेला त्याच्या हातामध्ये बेड्या ठोकल्या जात नाहीत. अजूनपर्यंत त्याच्या अंगावरची असलेली ती मफरेल काढली जात नाही. आणि आत्ता तर या राज्य शासनाला एक वेगळा चांगला मार्ग मिळाला आहे, पर्याय मिळाला आहे आणि त्याच्याला त्यांना यश देखील त्या पद्धतीने मिळायला लागलेलं आहे. ते म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणाला त्यांना ते गेल्या तीन महिन्यापासून हाच प्रयत्न करत होते की काहीही करून मीडिया कसा डायव्हर्ट होईल याच्यावरती त्यांचा फोकस होता. शेवटी तीन महिन्यानंतर त्यांना या प्रकरणामध्ये थोडंफार यश मिळायला लागले आपल्याला असं दिसतंय. त्यांनी इतक्या पद्धतशीरपणे त्यांनी प्लॅनिंग करून ह्या सगळ्या गोष्टी हाताळल्यात की तुम्ही विचार देखील नाही करू शकत. जे संतोष अण्णांच्या मारहाणीचे फोटो आपण बघितले आणि अख्खा र महाराष्ट्र रडला.
ज्या ज्या माणसाच्या मनामध्ये थोडी तरी माणुसकी ना, तो प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. हे सगळे इतके गंभीर असणारे फोटो हे सगळ्या मंत्र्यांनी म्हणा किंवा या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या मंत्र्यांनी शंभर टक्के बघितले असणार किंवा ह्या लोकांना या गोष्टींची कल्पना असणार. आणि त्याच्यानंतर मग ह्यांनी ज्यावेळेला ठरवलं की आता हा कायदेशीर पुरावा आहे आणि हा पुरावा ज्यावेळेला जनतेमध्ये येईल त्यावेळेला ह्या जनतेचा रोष कमी करण्यासाठी मग त्यावेळेला आपण मंत्र्यांचा राजीनामा घेऊ, तर जेणेकरून या जनतेचा रोष कमी होईल, पेटणार नाही जनता. आणि तेच घडलं ना. एकतर ह्या गोष्टीला डिले केला, जनतेचं ते अट्रॅक्शन असतं ते कमी केलं, जनतेचं ते कंटिन्युटी, जनता जी आपल्या पाठीमागे मीडिया ज्या पा- गोष्टीला पळत होती ते जास्त दिवस डिले झाल्यानंतर जास्त इंटरेस्ट राहत नाही त्या गोष्टीमध्ये, ते हळूहळू हळू कमी केला. त्याच्यानंतर ज्या वेळेला फोटो आले त्याच्यानंतर एकदम बूम झालं, पूर्ण राज्यामध्ये हळहळ व्यक्त झाली. आणि मग त्याच्यानंतर पद्धतशीरपणे राज्यातल्या जनतेला शांत करण्यासाठी मंत्री महोदयांचा राजीनामा घेण्यात आला. म्हणजे किती शातीर डोक्याने चालू आहे. शातीर डोकं हाय कोणाचं हे कमेंट करून तुम्ही सांगाल मला, तेवढी आपली जनता नक्की हुशार आहे. पण हे सगळं कोणाच्या डोक्याने केलं जाते, कोणाला वाचवायचं केलं जाते. आणि आत्ता ते एकदम यशस्वीपणे या सगळ्या गोष्टीमध्ये ते प-, यशस्वी झालेत असं म्हणू शकतो. कारण त्याचं असं आहे की सध्या राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये बरेच मुद्दे उचलले जात आहेत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये औरंगजेबाचा एक मुद्दा उचलला जातोय की औरंग्याची कबर त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये असायला पाहिजे की नाही. खरं तर त्या अफजल्या, औरंग्या ही भिकारचोटांची अवलाद आहे, हे चोर आहेत, हे चोरी, हे लुटेरू आहेत, हे चोरी करायला लुटायला ह्या भारतामध्ये आले होते. यांचा या भारताच्या भूमीशी काही मा-, काडी मात्र संबंध नाहीत. आणि आज जे औरंग्याच्या थडग्यासाठी, त्या खब त्या पूर्ण कबरीसाठी जे ठावं पडतायत, रडतायत, ह्या अवलादींनी एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवली पाहिजे की त्या औरंग्यानी त्या काळीमध्ये त्या काळामध्ये तुमच्या पूर्वजांवरती किती अन्याय अत्याचार केले असतील. त्यावेळेला तुमचे पूर्वज हे मुस्लिम झाले, पहिले हिंदू होते ना. तुम्ही विचार करा की तुमच्या पूर्वजांना किती नाहक त्रास दिलाय त्या औरंग्याने, आणि तुम्ही आज त्याच्या थडग्यासाठी, त्याच्या कबरीसाठी आज जर तुम्ही वरडून वरडून रडत असाल तर तुमची बुद्धी किती चांगली चालते याची तुम्हाला अन-, नक्की कल्पना येईल. औरंग्या काय चांगला नव्हता, स्वतःच्या बापाला जेलमध्ये टाकलं होतं, <clears throat> स्वतःच्या भावांचं म भावांची हत्या केली, मुंडकं कापलं आणि बापाला भेट म्हणून दिली. या राज्यामध्ये त्यांनी फक्त आणि फक्त लुटायचं काम केलं. या राज्यातल्या वास्तूंचं पूर्ण नुकसान करायचं, राज्यामध्ये ह्या देशामध्ये असंतोष पसरवायचा आणि ही राज्य लुटायची, इतकंच त्या औरंग्याचा उद्देश होता. तो काय भारतप्रेमी नव्हता ना देशप्रेमी होता.
तो अजिबात असला काय नव्हता. त्याच्यामुळं असल्या हरामखोरांची कबर इथं ठेवूच नये या मताचा मी तरी आहे. पण विषय काय आहे, राज्यामध्ये आणि देशामध्ये सरकार कोणाचं आहे? देशामध्ये हिंदुत्ववादी क कडक हिंदुत्ववादी सरकार आहे, नरेंद्र मोदी प पंतप्रधान आहेत. राज्यामध्ये त्यांच्यापेक्षाही अतिशय कडक हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, कारण नरेंद्रपेक्षा देवेंद्र जास्त कडक आणि आक्रमक आहेत. म्हणजे राज्यामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. तुमच्या हातामध्ये सरकार आहे, पावर आहे, पैसा आहे, पोलीस आहे, सगळ्या गोष्टी आहेत. काढा ना, लावा ना उद्या पाच पन्नास तिथे न्याय जे सी बी आणि द्या ना सगळं हाक तिकडून तोडून. पण या गोष्टीचा तुम्ही मुद्दा बनवताय, बाऊ करताय आणि आमच्या संतोष अण्णा देशमुखांची केस कुठेतरी तुम्ही दुर्लक्षित केल्यासा केल्यासारखं जाते असा आम्हाला कुठेतरी डाऊट येतोय. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे ज्या गोष्टीला तुम्हाला हवं होतं ते तुम्ही आता साध्य करताय, म्हणजे तुम्हाला ते साध्य झाल्याचं जवळपास निश्चित झाले. म्हणजे तुम्ही गेल्या तीन महिन्यापासून संतोष अण्णांच्या पाठीमागे असलेला मीडिया, हा मीडिया कुठेतरी डायव्हर्ट व्हावा अशा तुम्ही अशा प्रकारचा प्रयत्न करत होता आणि तुम्ही मोठ्या मीडियांच्या हाताला धरून ह्या सगळ्या मुद्द्यांना तुम्ही वारंवार जनतेसमोर मांडून, मीडियासमोर मांडून तुम्ही मोठ्या मी मीडियाला तुम्ही या साईडला डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला की ह्या राज्यामध्ये औरंग्याची कबर असायला पाहिजे की नसायला पाहिजे, हा काय प्रश्न आहे? अजिबात नसायला पाहिजे. असायला पाहिजे की नसायला पाहिजे काय हा काही मुद्दाच नाही आहे ना. परंतु मीडिया कामाला लावली तुम्ही हा सगळा मुद्दा काढून. आता मीडिया रोज माईक घेतात, लोकांच्या तोंडापाशी लावून धरतायत की औरंग्याची कबर पाहिजे का नको पाहिजे, कर कबर पाहिजे. अरे काढायची आहे ना तुम्हाला, एका रातीत द्या काढून, नसेल काढायची ठेवून द्या. पण तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये जे संतोष अण्णांच्या आजूबाजूचे काही सगळे आरोपी आहेत, ह्या सगळ्या आरोपींना वाचवण्यासाठी तुम्ही जर असे उद्योग करत असाल आणि हे असले सगळे मुद्दे बाहेर काढत असाल ना, तर या सगळ्यांचं पाप तुम्ही करताय. म्हणजे संतोष अण्णा देशमुखांबद्दल मीडिया तुम्हाला डायव्हर्ट करायचा होता, ह्या सगळ्या मुद्द्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरलात असं तुम्ही जाहीर करा. त्या औरंग्याचं आम्हाला प्रेम नाही आहे, तो हरामखोर होता, त्याची कबर या ठिकाणी ह्या भारतभूमीमध्ये असू शकत नाही. त्याची कबर त्या तो जिथून आला होता त्याची कबर त्या देशामध्ये पाठवून द्या, नाहीतर त्या कबरीवरती कुत्रं मुतवायला ठेवायला, नाही तर सार्वजनिक शौचालय बांधा. परंतु ह्या सगळ्या प्रकरणात तर तुम्ही नक्कीच करा, पण आमच्या संतोष अण्णांच्या देश त्यांच्या देखील केसला ह्या सगळ्या गोष्टीमधून डायव्हर्ट करू नका. अजूनपर्यंत धनंजय मुंडेंवरती इतके आरोप झाल्यानंतर देखील धनंजय मुंडेंच्या आरोपांबद्दल एक साधी चौकशी देखील तुम्ही लावली नाही. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तिकडचे असणारे पोलीस, जे महाजन आणि पाटील नावाचा जो पोलीस अधिकारी, या पोलिसांनी सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत, आरोपींना त्यांनी सहकार्य केलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो पाटील नावाचा जो आहे तो परळीच्या कार्यालयामध्ये देखील आत बाहेर करताना चमच्यासारखा दिसतोय. दुसरी गोष्ट, संतोष अण्णा देशमुखांना मांडवली करण्यासाठी म मीटिंग करण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलवलं, परंतु त्या ठिकाणी आले नाहीत आणि त्याच्यानंतर मग त्या दिवशी दुपारी तीन वाजता त्यांची हत्या करण्यात आली, म्हणजे त्यांचं अपहरण झालं. ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोलवलं आणि भेटले नाहीत त्या अधिकाऱ्यांचा आणि आरोपींचं अतिशय घनिष्ठ आणि कनिष्ठ संबंध आहेत, त्या पोलिसांना अजूनपर्यंत तुम्ही सह आरोपी केलेला नाही आहे.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अगदी लहान आणि येडं पोरगंसुद्धा हे सांगेल की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हत्या झाली ती खंडणीमुळे, परंतु जी मिळालेली खंडणी आहे ही खंडणी गेली कोणाकडे ह्याचा तपासच अजून पूर्ण नाही झाला. ह्याचा तपास अजून इथपर्यंत सी आय डीने पो आपली एस आय टी पोचलीच नाही आहे की बाबा जी खंडणी मागितली होती ती खंडणी पोचली कोणापर्यंत, त्या खंडणीचा पैसा वापरला कोणी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आजपर्यंत अनेक खंडण्या मागितल्या गेल्यात, बरोबर, मग त्या खंडण्या मागितलेल्या गेलेल्या सगळ्या पैसे गेले कोणाचे? आजही वाल्मिक कराडच्या इतक्या लाखो हजारो कोटी रुपयांची संपत्ती समोर आली, आजही एकही संपत्ती वाल्मिक कराडची जप्त केलेली नाही आहे ना वाल्मिक कराडच्या संपत्तीवरती चौकशी केली की ही संपत्ती नक्की वाल्मिक कराडची का याच्यामध्ये आणखी कोणाचा हात आहे. मग या सगळ्या गोष्टी तुम्ही बाजूला काढल्या आणि त्या औरंग्याचा मुद्दा मध्ये मांडला. हा हाकलून द्या ना त्या हरामखोराची कबर टाकून द्या ना काढून, यासाठी मुद्दा करायची गरजच नाही आहे ना. देशामध्ये आणि राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, तुम्हाला राज्यामध्ये मुद्दा का करावा लागतोय? तुम्हाला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त आणि फक्त ह्या सगळ्या गोष्टींचं मीडिया मीडिया अटेन्शन डायव्हर्ट करायचा हा साधा सरळ मुद्दा आहे. जर तुम्हाला त्या औरंग्याची कबर काढायची असेल, तुम्ही एका रात्री तुमच्याकडे सगळ्या यंत्रणा आहे, तुमच्याकडे सगळ्या सरकार आहे, अहो कोण तुम्हाला विचारणार आहे? सरकार तुमच्याकडे आहे ना, यंत्रणा तुमच्याकडे आहे ना, लावा ना फुल फोर्स आणि द्या ना हाकलून तिकडून सगळं साफ सपाट करून टाका ना एका रात्रीमध्ये. परंतु तुम्ही या सगळ्या गोष्टीचा फक्त जनतेमध्ये बाव करायचा, मीडिया अटेन्शन डायव्हर्ट करायचं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांना वाचवायचं, हा एकमेव तुमचा ह्याच्यामध्ये उद्देश दिसतोय. जर असं नसेल तर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये औरंग्याची कबर काढा आणि उरलेला वेळ संतोषांना देशमुखांना न्याय देण्यासाठी जरा वापरा. आजही आपण या राज्याचे नेते आहात, या राज्याचं नेतृत्व करता. खरं तर तुम्हाला बहुमत मिळालं, पण ते ई व्ही एमवरती मिळालं का प्रेमापोटी मिळालं का फसवून मिळालं? लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीने तुम्ही फसवलं, लाडक्या बहिणींना निवडणुकाआधी सरसकट तुम्ही पैसे दिले आणि त्याच्यानंतर आता तुमच्याकडे ज्यावेळेला सगळी तुमची लंका जळायला लागलेली, तुमचं अर्थ बजेट आहे सगळं, हे सगळं बजेट तुम्हाला ब्लँक दिसायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय की आता अतिरिक्त भार झाल्यामुळे ही योजना बंद करायला हवी. अतिरिक्त भार हो होणार आहे किंवा होणार आहे हे तुम्हाला निवडणुकीच्या आधी नाही समजलं, कारण तुमचा उद्देश हा फक्त आणि फक्त राज्यातल्या जनतेला फसवण्याचा होता. असं आहे का? तसं असेल तर जाहीर करा. इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये राज्यातली जनता तशी स सजग राहील. किती महिलांचे तुम्ही पैसे बंद केलेत लाडक्या बहिणीचे. असो, या सगळ्या प्रकरणामध्ये तिकडे जाऊ द्या, मरू द्या, आमच्या संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये लक्ष घाला आणि चार म्हणजे जवळजवळ शंभर दिवस झाल्यानंतर जर देखील राज्यातली जनता तुमच्यापुढे हातच जोडून तुम्हाला विनंतीच करत असेल तर राज्यातल्या जनतेकडनं तुम्ही चांगल्या गोष्टीची आणि वाईट गोष्टीची अपेक्षा करू नका. शंभर दिवसानंतर देखील राज्यातली जनता तुमच्यावरती विश्वास ठेवून तुमच्याकडे विनंती करते, संतोष अण्णा देशमुखांच्या आरोपींवरती कडक कारवाई करा, वाल्मिक कराडवरती कडक कडक कारवाई करा. वाल्मिक कराडचा जो अत्यंत जवळचा सहकारी आपला एक मंत्री आहे, त्या मंत्र्यांची साधी चौकशी तर करा हो. जाऊ द्या, नंतर ते रिझल्ट येईल, चौकशीमध्ये सगळं काय उघड होईल नाही उघड तर नंतरच्या गोष्टी आहेत. तुम्हाला कशा पद्धतीनं ते दाबता येईल ते तुमच्या तुम्ही दाबणार, परंतु कमीत कमी राज्यातल्या जनतेला सॅटिस्फाईड होण्यासाठी तर चौकशी तर लावा.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खरा दोषी कोण आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. हे औरंग्याची सध्या हा मुद्दा बाऊ करायचा आणि ह्या राज्य संतोषांना देशमुखांसारखी अत्यंत संवेदनशील घटना केस, ह्या केसवरती असलेला मीडिया अटेन्शन हे डायव्हर्ट करायचं कोणाचा तरी जाणीवपूर्वक प्रयत्न आहे का आणि त्या प्रयत्नामध्ये ते लोक यशस्वी ठरलेत का, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.